म्हातारपण जर सुखात घालवायचं असेल तर या गोष्टी नक्की करा. म्हातारपण म्हणजे परावलंबी असणे हे आधी मान्य करा. आपण असे तरुण असल्यासारखं जोमाने राहायला जाऊ नका. कोणावरही आंधळं प्रेम करून आपली संपत्ती कोणाच्याही नावावर करण्याची अजिबात घाई करू नका. तुमच्या स्वतःच्या हक्काच्या घरामध्येच राहा, जेणेकरून तुम्हाला तुमचं स्वतंत्र आयुष्य जगता येईल आणि त्याचा आनंदही घेता येईल. तुमचा बँक बॅलन्स आणि भौतिक संपत्ती तुमच्या जवळच ठेवा. कोणावरही आंधळं प्रेम करून आपली संपत्ती कोणाच्याही नावावर करण्याची अजिबात घाई करू नका. सुनांच्या नवऱ्यांना जसं आवडेल तसं सुनांना राहू द्या. तुम्ही सुनांकडून कोणत्याही अपेक्षा ठेवू नका. काळाबरोबर बदलायला शिका. तुमच्या मुलांच्यावर अजिबात अवलंबून राहू नका की ते तुमची वृद्धकाळात सेवा करतील, कारण काळ बदलल्याने त्यांचा प्राधान्यक्रम बदलतो आणि कधीकधी इच्छा असतानाही ते काहीही करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना समजून घ्या. तुम्ही कोणाला काही समजवण्याच्या भानगडीत पडायचं नाही. काही माणसं मरताना देहदान करतात, मग रुग्णालयात त्यांच्या शरीरावर प्रयोग होतात. तसेच म्हाताऱ्या माणसांवरही मरण्याच्या अगोदर कुटुंबात प्रयोग सुरू असतात. रुग्णालयात तो देह तक्रार करतो का नाही, तशी आपणही कुटुंबात तक्रार करायची नाही. घरामध्ये हक्क गाजवायचे नाहीत. करते पण आज सोडून द्यायला शिका. कुणालाही उपदेश करायला जाऊ नका. घरातल्यांना आवडेल तितकंच त्यांच्यावर प्रेम करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये अशा लोकांना समाविष्ट करा ज्यांना तुमचं जीवन आनंदी पाहायचं आहे. म्हणजेच तुमच्या शुभचिंतकांना जवळ ठेवा किंवा तुम्ही त्यांच्याजवळ राहा. स्वतःची तुलना कोणाशी करू नका आणि कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा ठेवू नका. अगदी स्वतःच्या मुलांकडून देखील कोणतीच अपेक्षा ठेवू नका. घरात कोणी नवीन आलं की लगेच त्यांची पंचायती सुरू करू नका. आपला काळ आता गेला. आताची ही पिढी आपल्याला बिघडलेली वाटते, पण ती त्यांच्या जागी बरोबरच आहे. पुढची पिढी यापेक्षा आधुनिक असेल. तुमच्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका. त्यांना त्यांचं आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि तुम्ही तुमचं राहिलेलं आयुष्य तुमच्या पद्धतीने अगदी आनंदाने जगा. आपण तरुण असतानाच्या काळात जर मोबाईल फोन, स्मार्टफोन असते तर आपणही हेच केलं असतं की नाही? अहो, इतकं वय झालं तरी आपण व्हॉट्सअप, फेसबुक वापरतोच ना. मग ही तर तरुण पिढी आहे. काळ घडवतो आणि काळच बिघडवतोही. शक्य असेल तर तुम्ही तुमच्या मुलांपासून वेगळेच राहा. त्यांना त्यांचे जीवन जगू द्या. त्यांच्या खूप जवळ जाल तर कायमचेच दुरावाल. म्हातारपणी सेवेच्या जोरावर कुणाकडूनही आदर मिळवण्याचा प्रयत्न करू नका. तुमचं जीवन आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा. दरवर्षी एक किंवा अधिक लहान सहलीला जा. त्यामुळे तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि तुमच्या मनात जगण्याची इच्छाही वाढेल. कोणत्याही प्रकारचा संघर्ष आणि तणाव याशिवाय जीवन जगा.
आयुष्यात कायमस्वरूपी काही राहत नाही, अगदी काळजीसुद्धा राहत नाही, यावर विश्वास ठेवा. सामाजिक कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडा. निवृत्तीची आठवण ठेवा. जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी जगू शकत नाही तोपर्यंत तुम्ही जिवंत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे आयुष्य स्वतःसाठी जगायला शिका. लोकांचं ऐका, पण स्वतंत्र विचारांच्या आधारेच निर्णय घ्या. म्हातारपणी सेवेच्या जोरावर कोणाकडूनही आदर मिळवण्याचा प्रयत्न करू नका. प्रार्थना करा, पण देवाकडे सुद्धा काही मागू नका. देवाकडे काही मागितलं तर फक्त क्षमा आणि धैर्य मागा. स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. तुमच्या दुःखाकडे फारसे लक्ष देऊ नका. वयाबरोबर लहान मोठे शारीरिक त्रास तर होतच राहणार, ते स्वीकारायला शिका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.